सांगली जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत राजधानी भेंडवडे गावासाठी रस्ते विकासाकरता निधी मंजूर झाल्यानं गावात समाधानाचं वातावरण निर्माण झाले आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तसेच जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय वैभवदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून राजधानी भेंडवडे गावासाठी रस्ते कामासाठी सात लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीच्या मंजुरीबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं वैभवदादा पाटील यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात मंजूर निधीतून होणाऱ्या रस्ते विकास कामांचे त्यांच्या हस्ते विधिवत भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच स्नेहल विशाल पाटील, उपसरपंच सूरज सदाशिव जंगम तसेच ग्रामपंचायत राजधानी भेंडवडेचे सर्व सदस्य, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामस्थांनी निधी मंजुरीबद्दल समाधान व्यक्त करत या रस्त्यामुळे गावातील दळणवळण अधिक सुलभ होणार असून शेतकरी, विद्यार्थी व नागरिकांना मोठा दिलासा मिळेल अशी भावना व्यक्त केली आहे. याप्रसंगी बोलताना वैभवदादा पाटील यांनी सांगितले की ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा मजबूत करणं हेच आपलं ध्येय असून राजधानी भेंडवडे गावच्या विकासासाठी भविष्यातही आवश्यक ते सर्व प्रयत्न केले जातील. रस्ते कामांच्या प्रारंभामुळे राजधानी भेंडवडे गावच्या विकासाला नवी दिशा मिळणार असल्याचं मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सांगली जिल्ह्यात काम करतोय. आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी अ, जिल्हा नियोजनमध्ये मला काम करण्याची संधी दिली आणि पहिल्या तीन चार महिन्यामध्येच जवळजवळ पावणे तीन कोटीचा निधी आपल्या खानापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील कामांसाठी मला उपलब्ध करून दिला. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याच्यातलंच एक काम आज राजधानी भेंडवडे इथे सात लाख रुपयाचं आपण कॉन्क्रीटीकरणाचं त्याचा शुभारंभ आज आपण करतोय. कालपासून मतदारसंघातील जवळजवळ चौदा ते पंधरा गावामध्ये आपण विविध प्रकारच्या कामाच्या माध्यमातून जो निधी वितरित केलेला आहे त्याचं उद्घाटनाचं नियोजन आहे. मला खात्री आहे येत्या काळामध्ये आणखीन भरघोस निधी या निमित्तानं आपल्याला मिळेल. पंचवीस पंधरा असेल, जिल्हा नियोजन असेल किंवा ग्रामविकास माध्यमातून काही एक्स्ट्रा निधी असेल, हा आदरणीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. विकासाचा जो बॅकलॉग या मतदारसंघात आहे तो भरून काढण्याच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अत्यंत सक्षम आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळेजण मिळून काम करू, हे या निमित्तानं मी नमूद करतो.
मी विशाल पाटील, राजधानी भेंडवडे येथे आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीतून दादांनी कॉन्क्रीट करण्याचा रस्ता आम्ही मागितला. सात लाख रुपयाचा रस्ता मंजुरी दिली, त्याबद्दल धन्यवाद.